नमस्कार, मी अ, योगेश कांगणे. अ, मी डॉक्टर म्हणजे मला स्किन वार्टचे शिकायत होती, तर अ, त्या संदर्भात मी आधी ॲलोपॅथीच्या बऱ्याच डॉक्टरांकडे गेलो, जसे की बी एम एस डॉक्टर होते त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडेही मला जे माझे स्किन वार्ट्स होते, तर त्या स्किन वार्टसाठी माझं ट्रीटमेंट कुठेही अ, होत नव्हतं आणि मला असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही आणि आपल्याला हे स्किन वार्ट कधीही बरे होणार नाही. त्याच्यानंतर मी गुगलला अ, एका वेबसाईटवरती सर्च केलं, असंच मॅप गुगल मॅपला सर्च केलं. सर्च केल्याच्यानंतर डॉक्टर गीता पवार यांच्याबद्दल मी ऐकलं आणि ते तिथले पुण्यातले जे टॉप डॉक्टर म्हणून आहेत असं मी सर्च केलं असता मला डॉक्टर गीता मॅडमबद्दल मला कळालं आणि त्यांचे कस्टमरचे अ, जे काही पेशंटचे रिव्ह्यू आहेत ते बघून मी अ, डॉक्टरांना सर्च केलं आणि डॉक्टरांच्या क्लिनिकवरती आलो आणि मी अ, मॅडमनं सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट चालू केली आणि मला आता अ, एका महिन्याच्या नंतर मला आता पूर्णतः माझा आजार हा पूर्णतः बरा झालेला आहे आणि मी आनंदी आहे. धन्यवाद.